बघा मुलांनो, आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. रुपाली, यशस्वी, रविराज आणि मोहिनी. समोर काय आहे? खाली चार पेन आहेत आपण ठेवलेली, बरोबर आहे?
हो.
चार पेनच्या आतमध्ये प्लास्टिकचं एक साहित्य आहे.
हो.
त्याला काय करायचं? हात लावायचा नाही आणि ते कुठं आलं पाहिजे? याच्या बाहेर आलं पाहिजे. हात लावायचा का त्याला? नाही.
नाही.
हात न लावता ही काळं जी वस्तू दिसते तुम्हाला, तर ती वस्तू बाहेर आली पाहिजे आणि कोणत्याही फक्त दोनच पेनला हात लावायचा आहे. किती?
दोन.
दोन पेनला हात लावायचा आहे आणि ते बाहेर आलं पाहिजे. एकेकाला एक एकच संधी मिळेल. किती?
एक.
एक एक. अगोदर मोहिनी, चल ठेव दोन पेन, उचल कोणते बी, ते बाहेर आलं पाहिजे. एक. आणि त्याची दिशा बदलली नाही पाहिजे, म्हणजे ते हे झालं नाही पाहिजे. जशी आपली आकृती आहे त्याप्रमाणे दिसली पाहिजे. एक.
एक ठेवला. दुसरा.
पण ते वेगळं दिसायला लागलं. पहिलं दिसतं त्याप्रमाणे दिसलं पाहिजे. लक्षात आलं का? हे कसं दिसायला लागलं? वेगळंच. दिशा बदला ना का, फक्त ते असं जे आहे त्याप्रमाणे त्याचा आकार दिसला पाहिजे. तुझी एक संधी संपली. रविराज, चल.
एक.
एक. उचल दुसरा कोणता उचल. ठेव, कसं ठेवते बघू. पहिलं कसं होते दिशा, चित्र कसं होतं, हे तर वेगळंच काहीतरी केलं. चल यशस्वी. एक उचलला यशस्वीने. हां, दोन उचलले. आता कशी ठेवती बघू.
बाहेर आलं आहे, पण थोडंसं जरा अलीकडे पाहिजे होतं ना, बरोबर आहे का नाही? बाहेर आलं आहे, पण हे जरा सेंटरला पाहिजे होतं ठेवताना. आता जवळजवळ तिला जमलं आहे. आपण काय केलं आहे बघा, हे कसं होतं मधोमध का नाही?
हो.
जमलं आहे तिला, पण असं सेंटरला होतं ना, रचना ठेवताना थोडीशी जरा चुकली तुझी. डबल करते ट्राय, हां बघू तिला जमलं आहे, बघू. 1 2, जमलं आहे, बरोबर आहे तिचं. तर अशा प्रकारे आपल्याला 2 पेन उचलून हे करता येतं. आता हिच्यासाठी आपण रचना बदलू रुपालीसाठी. रुपाली, तुझ्या लक्षात आलं का? बघू आता तिचं तर उत्तर तर तिला सापडले, करून दाखवलं आहे. आपण रुपालीसाठी अशी रचना आता काय करू, वेगळी करू, तिला जमतंय का नाही बघू. म्हणजे तुम्हाला कुठून बी जमलं पाहिजे, रचना कशी जरी बदलली तरी. हो का, ती तीच पद्धत आहे. 2 पेन उचलायचे, हात न लावायचा. एक उचलला आहे तिने, 2 उचललेत, जमलंय तिला पण. लक्षात आलं का प्रत्येकाला?
हो.
थोडंसं ठेवताना फक्त थोडंसं हे पलीकडे ठेवायचं असं, आणि हे असं, म्हणजे हे सेंटरला वाटतं. आलं लक्षात बौद्धिक खेळ?
हो.
ह्या दोघांचे आला का?
नाही.
आता रुपाली आलं का नाही ते काय सांगता येणार नाही, कारण हिने अगोदर तिचं हे केल्यामुळं. पण हा एक बौद्धिक खेळ आहे, लक्षात आला ना?
हो.
पहिले जे शिकवले ते इसरायचे का?
नाही.
इसरलात का?
नाही.
किती झाले आपले खेळ? 2-4 झाले असतील.
हो.
उद्या आता नवीन घेऊ, चालेल.